बिझनेस यांचा त्यांचाच हाती याच्यामध्ये सगळा सर आम्हाला विखे पाडलं नाही इथं जेवढे लोक राहतात ना त्यांची इथं राणीची त्यांनी इथं सोय करून द्यावी हे आम्ही नाही करायला पाहिजे विधवावर अनाथावर गरीबावर हे विखे पाटील राधाकृष्ण असं कोणता न्याय काढला आ त्याचा अति मध्ये त्याची पण बिल्डिंग आहे त्यांनी ती कमून नाही पाडली नाही आम्ही ना आंदोलन काढलं ना जे भीम लोकवाल्यांनी तर त्याची बिल्डिंग सुद्धा होणार नाहीत आम्ही आई खेपाटल्यामुळे झाले हे या आज बात काही नाही आमचं पालकमंत्री सुद्धा आमचे आदिवासी लोकांना बांधलेली आहे त्यांना न्याय आम्हाला द्यावाच लागत माझ्या माझ्या मामाच्या मुलीला गर्भवती असून तिच्या कपड्या फाळणे गेले तिला लाताबुक्की मारणे केले मोजे वर्ग गुप्ता येथे पाचशे पंच्याण्णव गट नंबर मध्ये आम्ही आज पन्नास पन्नास ते साठ वर्षापासून राहतो तर ही जी विखे पाटीलची जी बिल्डिंग आहे तर ही सुद्धा पाचशे पंच्याण्णव गट नंबर मध्येच राहिला बिल्डिंग येते तर आमच्या घर उद्ध्वस्त केले विखे पाटीलनी तर त्याची सुद्धा बिल्डिंग पाचशे पंच्याण्णव गट नंबर मध्येच आहे तर ती का नाही केली बा तर आम्हाला ती सुद्धा बिल्डिंग पाडायची जर ती बिल्डिंग नाही पाडी तर आम्ही कलेक्टर ऑफिसला आंदोलन करू नाही आंदोलन केलं करून बी आम्हाला न्याय भेटला तर आम्ही तिथं आत्महत्या आत्मदहन करणार त्या ठिकाणी बिल पारदी आणि ज्या भीमवाले आम्ही एवढे लोक इथं राहिले आहेत तर याच्या आधी यांनी काही जिशवी वगैरे काही नव्हतं पण आता हे एवढ्याच्यातच या का आंदोलन अतिक्रम आलं आणि आमच्या घर उद्ध्वस्त केले हे आमच्यावर कट रचलाय विखे पाटिलाने काय आणि आम्हाला इथं न्याय भेटावा आणि या ठिकाणी आम्हाला जागा भेटावा आणि या ठिकाणी आमचे घर पाळले आता त्याची सुद्धा बिल्डिंग आम्हाला पाडलेली हवं पुढे जाणार आम्ही आमची आज बाकरी सुद्धा मी माझ्या आईच दुखत आहे आईला बघा आमच्या ही आमच्या द्वगाच दुखत आहे आई वडिलांच आम्ही कुठं जाणार सागा बरोबर आमचं एवढं पक्का घर रक्तच पाणी पाणी केलं आम्ही आणि घर बांधलं ते सुद्धा पाडून टाकलं त्यांनी ही जागा आमची आम्ही त्रेसठ सालापासून राहतो आम्हाला ही जागा पाहिजे ना आम्हाला कुठच जागा नाही पाहिजे आमच्या आंबेडकर बाबांचा फोटो सुद्धा काढून दिला नाही त्यांनी नांदी मारली आधार करून देवाचे फोटो पाडले त्यांनी न्याय आहे आम्हाला ही जागा आमची आहे आम्हालाच पाहिजे नाही आम्हाला न्याय पाहिजे नाही सगळा ही हक्काची जागा आम्हालाच मिळाली पाहिजे साठ वर्षापासून आम्ही इथे राहतो आम्ही विखे पाटलाचे इथं काम करून फोटो भरले पाच दिवस समाज बिल समाज याच्या सहारे राहिलो मला पाच मुली येत मी ये भरपूर दिवस राहिलो पन्नास आठ वर्ष यांच्या सहारेने राहिलो एवढ्या दिवस आमच्याकडे इथं जीसीबी नाही आला कोणी पोलीस नाही आले चोऱ्या नाही झाल्या माऱ्या नाही झाल्या काहीच नाही झालं पण आता सध्या आता एवढ्या आठ आत पंधरा म्हणजे चार दिवस झाले आमच्या इथं जीसीबी कसा काय आलं हे आम्हाला काय कळू नाही राहिलं आमचा अतिक्रम भीतीपर्यंत पाडल्या गेलं मग भीतीला खेटून बिल्डिंग आहे ही का नाही पाडली आमचे घर पाडले आमच्या बायकांना मारहाण केली आमच्या माणसांना मारहाण केली मग हे जे आम्हाला घर पाडायला आले होते की आम्हाला मारहाण करायला आले होते गट नंबर पाचशे पंच्याण्णव मध्ये हा हा पूर्ण एकच इथून तिथून मग इथ पण अतिक्रम आलं मग बेडिंगीला का नाही आला अतिक्रम ते पण पाचशे पंच्याण्णव मध्येच आहे आम्ही असं काय केलं आमच्या गरीबमध्ये एवढा अन्याय का केला आम्ही आता कुणाकडे जायचं आम्ही कुठे जायचो उन्हात आणत एवढू लिहिलेकर घेऊन कसे जायचे या ठिकाणी आता आम्ही सगळेजण इथे राहतो उन्हात आणत इथे राहतो आम्ही इथून ही जागा सोडणार नाही या ठिकाणी जर आम्हाला इथून हाकलून दिलं आम्ही कुठं राहायचं काय करायचं आम्ही हे हीच आमची जागा आहे राहण्याची हेच आमचं घर होतं आम्ही पत्र्याचं वगैरे काही शेड नव्हते आमची आम्ही बातमीत कित्येक ठिकाणी आम्ही बातमीत पाहिलं तर पत्र्याचं घर असं दाखवण्यात आलं बातमीमध्ये पण आमचे काही पत्र्याचे घर वगैरे नव्हते आमच्या पक्के पक्का घरामध्ये आम्ही बांधकाम केलं होतं आणि त्यांनी अचानक ज्यावेळेस वेळेस जेसीबी आला घरातून एक सुद्धा महिला बाहेर निघत नव्हती पण पोलिसांनी साइड ला आम्हाला सगळ्या महिलांना बाहेर काढलं पण त्यांनी जी सीबी घालून आमच्या आईचं घर पाडलं माझ्या मम्मीने कुठं जायचं काय करायचं कुठं जायचं या माता राजीने काय करायचं सर आम्हाला विखे पाडलं नाही इथं जेवढे लोक राहतात ना त्यांची इथं राहण्याची त्यांनी इथं सोय करून द्यावी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आम्ही अजूनही ईदच आम्ही इथं राहणार आहे आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालणार नाही अन्न नाही करायला पाहिजे वीज वावर अनाथाव गरीबावर जर आम्हाला आमच्या हक्काची जागा मिळली नाही तर आम्ही एवढे आहे ना आम्ही आमच्या लेकरांना आम्ही पण वीस पिऊन इथंच मरून जाऊ आज आम्ही कुणी वीज कुणाला आहेत कुणाला नाही तर आम्ही कुठं राहायच कुठं जायचं तुम्ही सांगा आज किती अवघड आहे आमचं जीवन हे अन्न नाही करायला पाहिजे वीज वावर अनाथावं गरीबावर आम्ही लाडके बहिणी नाही का शासनाचा शासनाने असं काय न्याय केला आमच्या संघ आमचे चा, तसेच चार दिवस झाले लेकर आम्ही उन्हात घेऊन बसलो भाकरीची सुद्धा सोय नाही आम्हाला का झोपण्याची नाहीये कुठे जायचं आम्ही लेकरं घेऊन आमचे विखे पाटील राधाकृष्णांनी असं कोणता न्याय काढला आ त्याचा अतिक्रमांक मध्ये त्याची पण बिल्डिंग आहे त्यांनी ती कोमून नाही पाडली आम्हाला आमची हक्काची जागा पाहिजे नाही आम्ही इथंच मरू आम्ही आमचा आंबेडकरच्या फोटो सुद्धा त्यांनी अन्याय केलेला त्यांनी फोटो सुद्धा काढून नाही दिला आम्हाला जे जातीवर आम्हाला न्याय पाहिजे नाही तर आम्ही आंदोलन काढलं ना जे भीम लोकवाल्यांनी तर त्याची बिल्डिंग सुद्धा ठेवणार नाहीत आम्ही काहीच नाही मॅडम चार दिवस झाले काय नाही शासनाने असं आमच्या हाल आणले ना आम्हाला भाकरीच सुद्धा आम्हाला हे नाही राहिलं त्यांनी आमचे टोपले सुद्धा जीसीपी सगळं उडून दिले त्यांनी पालकमंत्री नाही जूर हे कोणतं काढलं नाही बघायला सुद्धा नाही आले आम्हाला मतदान महागाला हक्क नाही येत हात जोडू जुडू का आम्ही तुम्हाला हे देऊ आम्ही तुम्हाला ते देऊ ज्या टायमाला आमची गरज आहे त्या तुम्ही बघायला सुद्धा येत नाही तुम्ही आम्हाला साडी पिढी गेली आमची जर खालू आम्ही जर खाऊन आम्हाला काही शेती नाही बाडी नाही काही नाही घर नाही दार नाही आमची एवढीच जागा एवढीच जागा या जागा मुळे आम्ही भाकरी मागून तुकडे मागून खातो आम्ही तुकडे कोणाचा उलटा घास ते तुकडे मागून खातो आणि हे लेकरच सांभाळतो हे शेळ कड हे शेळ कड बघा बावीस तिथे जाऊन बघा ते बी हाय का नाही तिथं दुरुस्त त्याला मार लागल ला किती साहेब मारलेलं आहे असं असे सुधलेले आहेत हात हे पोट बघा आता पोट बघा त्याचे पाय मठपिंड रे बघा हिरव्या गार अजून येतात इतकं मारलं त्या मुलापासून मग आम्ही येत आहे ह्या मुलापासून कधी आम्ही चावडी गेली नाही पोलीस स्टेशनला गेलो नाही कोणी लांडी लबाडी नाही कोणाच कनिस उचलू नाही कोणाच भांड उचलून नाही काही नाही काही नाही आम्ही तसेच चोर माणसं राहत म्हणून आम्ही टिकले गेलो ह्या पोलीस स्टेशनच्या जवळ आई पाटल्यामुळे झालं हे अजात काही नाही आज हा हे माड्या बांधल्या का महाड्या बांधल्या ना हे त्यांचे फुकट महाड्या बांधून राहिले सर लोकांचं घेऊ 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 <laughs> काहीच खरं नाही आमचे आई तर पालकमंत्री असताना सुद्धा आमचे आदिवासी लोकांवर राहून अन्याय झाला पालकमंत्री सुद्धा आले नाही आम्हाला बघायला कुठला अधिकारी बघायला आला नाही आमचे लेकरा वेळा अक्षरशः रोडवर बसले रोडवर <laughs> आम्ही तहसीलदार सुद्धा आम्ही निवेदन दिलं कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं साहेबाला दिलं ज्यांनी सुद्धा आमच्यावर अत्याचार केला एवढं इतकं खतरनाक अत्याचार केला की आमच्या घरावर अक्षरशः त्यांनी ना जीसीपी फिरावला जीसीपी आम्हाला एवढं रोड होतं की आम्ही आज खाई झकडून राहतो आम्हाला भांडे नाही राहिले मॅडम शपथ भांड्या नाही राहिले तुम्हाला अहो आम्ही जायचो कुठं आज आम्ही रस्त्यावर आला आमचे एवढे लेकर गोंड ठेवून देऊ राहिला हो आम्हाला दे हो रस्त्यावर सुद्धा नाही राहून देऊ हो राहिले लोक जो तीनशे पोलीस होते आम्हाला हाणावारी करून आमच्या बघा बघा हे सगळं तुम्ही त्या कोपऱ्यापर्यंत जाऊन बघा आमच्या पत्र सुद्धा नाही राहिला आम्ही राहायचो कुठं रोडवर राहायचं का आज हे सगळ्या लोकांचे प्रशासनाचं प्रत्येकाचं कायम आहे आमच्या इथं काय झालं बघायला पालकमंत्रीची जबाबदारी इथे येऊन बघायची बघितलं ना पालकमंत्र्यांनी सुद्धा जवळ येऊन सुद्धा बघू रावले काय अत्याचार केला एवढ्या सगळ्या समाजावर आमच्या हा पारदी समाज आहे बिल्ल समाज आहे आम्ही आमच्याकडे नोकरी पालकमंत्री आणि कुणी आलेलं नाही बघायला त्रिसष्ट साला पासून इथं राहते पण कुणीच केलेलं नाही दखल घेतलेली नाहीये आमचा दर्गा सुद्धा पाडलेलं आहे देव पण घर पाडले सगळं आमचे भांडे कुंडे पत्रे हे सगळे जेसीबी घालून मोडून टाकले मंदिर पाडले सगळं आमचे नुकसान केलेली आम आम्ही आदिवासी आम्ही तर कष्ट करूनच खातो कष्ट करूनच जगणार पण ते पण नाही खाऊन देऊ ते विखे पाटील ने आम्हाला सगळं उघड केलं आणलेलं इथं आम्हाला न्याय देवान आम्हाला हीच जागा भेटावं नाही तर आम्ही सगळे ईद मरणार आहेत जेर पिऊन पालकमंत्री सुद्धा नाही आणि इथं सरपंच सुद्धा इथं आलेलं नाही आमच्या हाल बघायला मतदानला हात जुळीत येत आणि आता आमच्यावर असं अन्याय झालाय तर घरात लपत येत